अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपलं मानवी जीवन आहे, तर या जीवनामध्ये बरेच सारे असे अडथळे येतात, बरेच सारे प्रॉब्लेम येत असतात. आणि काय होतं बघा, काही वेळेस आपल्याला डोकं दुखणं, अंग एकदम जड पडणं, डोकं जड पडणं आणि पूर्ण आपलं शरीर हे असं गच्च बांधून टाकल्यासारखं होत असतं आणि वेगळाच त्रास असा आपल्याला जाणवायला लागत असतो. तर याचं कारण कुठेतरी काहीतरी वेगळं असू शकतं बघा. या त्यातलंच तुम्हाला थोडंसं मी सांगते बघा. करणी बाधा म्हणा, बाहेरची बाधा म्हणा, असं का असे काही प्रकार असतात. आता बऱ्याच जणांना याच्यावर विश्वास नसेल, पण खरं तर हे ज्यांच्यासोबत घडतं त्यांना त्यांना समजत असतं बघा. बऱ्याच वेळेस काय होतं की करणी बाधा, बाहेरची बाधा, देव बांधणी असं आपण बऱ्याच ठिकाणी ऐकत असतो. तर बरेच जणांच्या बाबतीत तसं होत असतं. तर त्यासाठी आपण घरच्या घरी कोणते उपाय करायचे आहेत बघा. याला कोणताही खर्च येणार नाही. एक रुपया खर्च न करता तुमच्या सर्व जीवनातील ह्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी झटपट नाहीशा होतील. फक्त सात दिवसातच तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि तुम्ही हा उपाय सात दिवस करून बघा. तुमच्या जीवनातील हे जे काही असले करणी बाधेचे प्रकार आहेत तर ते नष्ट होतील, नाहीसे होतील. तर त्यासाठी कोणते आपल्याला हे उपाय करायचे आहेत तर आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की बऱ्याच वेळेस काय होतं की कोणाला मानसिक त्रास असतो, त्याच्यामुळे सुद्धा ह्या वेदना त्यांना सहन कराव्या लागत असतात. पण सर्वात आधी आपल्याला ओळखून घ्यायचं आहे की आपल्याला हाच खरं कोणता त्रास आहे. बघा, जर काही होतं की अंग जड पडणं, कोणाचं सकाळी डोकं दुखत असतं तर कोणाचं रात्री डोकं दुखत असतं. अंग जड पडणं, डोकं दुखणं, हातपाय दुखणं किंवा एकदम शरीर असं घट्ट बा कोणीतरी पकडून ठेवल्यासाठी श सारखं शरीर होणं, तर ही लक्षणं पण करणी बाधेचे असू शकतातच. मग यावर उपाय आपल्याला काय करायचा आहे बघा. आपल्याला जास्त काही याचा खर्च लागणार नाही, आपल्याला घरच्या घरीच हे करायचं आहे. पण सर्वात पहिलं, तुमच्या घरात स्वामी महाराजांचं स्थान किंवा दत्त महाराजांचं स्थान असणं खूप गरजेचं आहे. बघा, जिथं दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती जे काही असेल, हे जर तुमच्या घरात असेल तर तुम्हाला याचा लवकरच फरक जाणवेल. आणि जर तुमच्या घरात फोटो नसेल तर तुम्ही नक्की दत्त महाराजांचा फोटो आणा आणा. बघा, जिथं दत्त महाराजांची स्वामी महाराजांची सेवा केली जाते तर तिथं असल्या गोष्टीला घरात प्रवेशच होत नाही असल्या गोष्टीचा. आणि जर एखाद्या वेळेस समजा झालाच तर आपली सेवा ही कुठेतरी कमी पडत आहे, आपले सेवा उपाय हे कमी पडत आहेत असं समजून जायचं आणि त्याच्यावर ही सेवा तुम्ही हे उपाय तुम्ही करून बघायचे आहेत. आता सर्वात पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे बघा, आपण रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, ज्या घरात ह्या सेवा होतात तर तिथं आपली पण रक्षा तशी त्याचप्रमाणे होत असते. देव आपली रक्षा हे आपल्या भक्तांची रक्षा हे करतच असतात. तर आपल्याला काय करायचं आहे की देवघरासमोर बसायचं आहे, दत्त महाराजांच्या फोटोसमोर, स्वामी म माऊलीच्या फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे आणि एक पेला घ्यायचा आहे. बघा, तांब्याच्या तांब्यात तुम्ही घ्या किंवा साधा स्टीलचा तांब्या घ्या किंवा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि दोन उदबत्त्या बाजूला तुम्हाला लावायच्या आहेत आणि देवघरासमोर बसून आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, मग त्या ज्या दोन तुम्ही उदबत्त्या लावलेल्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. दिवा पण तुम्हाला लावायचा आहे. उदबत्त्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ती उदबत्ती संपेपर्यंत रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला उदबत्ती संपेपर्यंत जर म्हणणं झालं नाही, समजा काही कारणास्तव तुम्हाला तेव तेवढा टाईम नसेल तर तुम्ही तुम्हाला जेवढ्या वेळेस सात वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, असं जेवढ्या वेळेस म्हणणं होईल तेवढ्या वेळेस रामरक्षा स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्या पेल्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि रामरक्षा स्तोत्राचं पठण झालं की त्या तांब्यात जे पाणी आहे तर त्याचं तीर्थात रूपांतर होत असतं. कारण ह्या आपण जे काही स्रोत आपल्या जे मंत्र मंत्रोच्चारण झालेलं आहे तर ते त्या पाण्यात त्याच्यात पाण्यात एक वेगळी ऊर्जा निर्माण होत असते आणि त्या ऊर्जाचं त्या पाण्याचं रूपांतर हे तीर्थात होत असतं. तर ते तीर्थ आपल्याला सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. कानाकोपरे सर्व घरामध्ये ते तीर्थ आपल्याला शिंपडायचं आहे. आणि नंतर न समजा जर करणी बाधा बाधित जर कोण तुमच्या घरात व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात ते तीर्थ तुम्हाला टाकायचं आहे. ज्याबरोबर आपण त्या दोन उदबत्त्या लावलेल्या आहेत तर त्याची विभूती पण त्या पाण्यात त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे किंवा तुम्ही सर्वांनी पण ती आंघोळीच्या पाण्यात घेतली तर अतिउत्तमच. तर असं आपल्याला करायचं आहे आणि ते तीर्थ घरात सर्वांना सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. असं तुम्ही बघा सात दिवस करून बघा. आणि सर्वात महत्त्वाचं, आता असं होईल की आम्ही सात दिवस केलं, आम्हाला काही फरक जाणवला नाही. सर्वात महत्त्वाचं की तुमचा विश्वास हा दत्त महाराजांवर, स्वामी महाराजांवर असायला पाहिजे आणि तुम्ही ही सेवा मनोभावातून केली पाहिजे की असं नाही की कोणीतरी सांगितली, मी सांगितली म्हणून तुम्ही केली असं नाही. ती श्रद्धेने आणि विश्वासाने केली पाहिजे की मी ही दत्त महाराजांची सेवा केली की मला याचं फळ मिळणार म्हणजे मिळणारच. मनोभावातून तुम्ही ही सेवा केली पाहिजे. तर हे झालं रामरक्षा स्तोत्राचं. आता दुसराच बघा काय करायचं आहे बघा, औदुंबर वृक्षाचं झाड तुमच्या जवळ कुठे तर असेलच. तर औदुंबर वृक्षाच्या ज्या वृक्षाची एक काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती काडी बघा उजव्या हातावर जे काही कडदोडा म्हणा किंवा कशी तर दोरी अस असते तर ती घ्यायची आणि ती काडी, औदुंबराची काडी तुम्हाला उजव्या हातावर बांधा किंवा कमरेला बांधा. बघा याने पण खूप फरक जाणवेल. औदुंबर वृक्षामध्ये प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास असतो. तर आपल्या अडचणीच्या वेळेस आपल्या या अशा करणीबाधेच्या टाईममध्ये जर आपण हे उपाय ज जर केले तर दत्त महाराजां आपल्यासोबत असल्यासारखे दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहणार. त्याचबरोबर आणखीन एक तिसरा उपाय म्हणजे बघा, मोरपीस. मोरपीस आपल्याला आणायचा आहे. तुमच्या घरात असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही मोरपीस घ्यायचा, मोरपीस आणायचा आणि सात वेळा अंगावरून बघा, ज्यां जे या परिस्थितीतून परिस्थितीला सामोरं जात आहेत, ज्यांना करणीबाधाचा प्रभाव आहे, तर त्या व्यक्तीवरून मोरपीस घेऊन सात वेळास अंगावरून त्याला फिरवायचं आहे. आणि फिरवताना महत्त्वाचं म्हणजे फिरवताना एक तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. बघा आणखीन एकदा, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणत सात वेळास अंगावरून मोरपीस तुम्हाला त्या व्यक्तीच्या अंगावरून फिरवायचा आहे. तर बघा तुम्हाला नक्कीच सात दिवसात एक रुपयाही खर्च न करता सात दिवसात तुम्हाला हे जे तुम्ही उपाय केलेले आहेत तर याचा फरक नक्कीच जाणवेल आणि तुमच्या जीवनातील ही जी करणी बाधा बाहेरचं जे काही आहे तर ते नाहीसं होईल आणि तुमच्या घरात हे आनंदमय वातावरण राहणार आहे. फक्त तुम्हाला तुमच्या घरात दत्त महाराजांचं स्थान हे पाहिजे. बघा दत्त महाराज हे सर्वांचे गुरु आहेत. दत्त महाराजांपाशी करणी बाधा असलं काहीही चालत नाही. ज्या घरात दत्त महाराज आहेत त्या घरात करणी बाधाचा प्रवेशसुद्धा होऊ शकत नाही. फक्त तुम्ही दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरी आणा, दत्त महाराजांना स्थान तुमच्या घरात द्या. बघा कोणी या कारणाने ग्रस्त आहे तर त्या ताईदादांनी हा उपाय नक्की करून बघा. आणि हा उपाय करण्याआधी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांवर विश्वास असणंही तितकं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सर्वांनी हा उपाय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ असा होता, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.